रडू नको बाळा अरवी पाण्याला जाते रडू नकोबाळा अरवी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नकोबाळा अरवी पाण्याला जाते रडून गोबाळा अरवी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन लोण्याचा गोळा तुला खायला देते, देते। लोण्याचा गोळा तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायला देते लोण्याचा गोळा तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते खायला देते पाणी घेऊन येते हे रडलं बाळा मी पाण्याला जाते रडू अरे अरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू रडून कोबाळा मी पाण्याला जाते रडू अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते चांदीचा भोवरा तुला देते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते खेळायला देते पाणी घेऊन येते खेळाया देते पाणी घेऊन येते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते चांदीचा भोवरा रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन नये जाते पाणी घेऊन येते एका नारदणी तुला झोका मी देते एका जारदणी तुला मी देते मी देते पाणी घेऊन येते मी देते पाणी घेऊन येते एका नारदणी तुला मी देते एका नारदणी तुला मी देते मी देते पाणी घेऊन येते डोकामी देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरमी पाण्याला जाते रडू नको बाळा अरमी पा पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते